नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MPSC PYQ notes या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी 2024मध्ये काही चुका केल्या होत्या Combine ग्रुप बीसाठी आणि माझा त्याच्यामुळे रिझल्ट काही मार्गाने गेला होता. तर मी तुम्हाला ते मार्कशीट दाखवतो समोर. तर त्या चुका मी जे चुका केल्या ते मी तुम्हाला दाखवतो आणि लिहूनसुद्धा दाखवल्या. त्याच्यावर तुम्ही फोकस करा. तुम्ही सुद्धा ह्या चुका जर करत असाल तर आत्ताच अलर्ट व्हा, कारण रिझल्ट जातो. रिझल्ट जर गेला तर एक वर्ष थांबावं लागते. तर मला ते चुका समजल्या, त्याच्यानंतर मी त्याला सुधरवण्याचा प्रयत्न करत आहो. तर तुम्ही जरी ह्या चुका करत असाल तर आत्ताच अलर्ट होऊन त्या चुका सुधरवण्याचा प्रयत्न करा. तर बघा मी चुका कोणत्या केल्या आणि तुम्ही कोणत्या नाही करायला पाहिजे. तर सर्वात आधी सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे मॅथ रिजनिंगकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्याच्यात मला नाही का मार्क म्हणजे मिळतच नव्हते, म्हणजे प्रॅक्टिसच नाही केली. मॅथ रिजनिंग म्हणलं की असा बोरिंग विषय वाटायचा, कारण की GSकडे थोडा जास्त फोकस केला होता पण मॅथ रिजनिंगकडे दुर्लक्ष केलं होतं. तर याच्यात मला मार्कच मिळाले नाही. जसं की मी याच्यात मग टोले मारले, टोले काही लागत नसते, तुक्के लागले एक दोन आणि विषय उडला. तर त्याच्यानंतरचा विषय झाला करंट अफेअर. याच्याकडे सुद्धा म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, कारण करंट असा म्हणजे मला स्वतःला आता कोणाला इंटरेस्टेड वाटू शकते, पण मला असा बोरिंग वाटत होता. म्हणजे करंट अफेअरमध्ये निर्देशांक, अहवाल, हे ते असं तसं, याच्याकडे थोडंसं फोकस कमी केला. आणि जे इंटरेस्टेड विषय होतं जसं पर्यावरण घडामोडी जे येले वाचत होतो, तर याच्यात मी काही महत्त्वाचे टॉपिक त्याच्यावर मार्क मला आले, पण काही तुक्के लागले, काही लागले नाही. तर त्याच्यामुळे याच्यात मला मिनिमम मार्क नाही का याच्यात 20 भेटायला पाहिजे दोन विषयापैकी, मी मिनिमम म्हणत आम्ही. तर मिनिममपैकी नाही का मला मिळाले याच्यात 11. तर 11 मार्कपैकी तर माझे तुक्के मॅक्झिमम लागलेच नाही, म्हणजे चुकलेच. तर त्याच्यामुळं हे दोन विषय तर माझे असेच उडले. त्याच्यानंतरचा विषय ते PYQ फक्त वाचले मी. म्हणजे PYQचं एखादं पेपर सेट घेतला, 21,000 प्रश्नसंच घेतला समजा, किंवा आयोगाचा झालेला एखादा पेपर घेतला आणि खूप म्हणजे लोकांकडून ऐकलं होतं, माझे मित्र पण अभ्यास करतात, त्यांनी पण म्हणत होते की जोर देत होते की PYQ करा, PYQ करा. तर मी PYQ घेतले आणि फक्त वाचत बसलो. तर ते वाचल्यानं म्हणजे ते सगळ्यात मोठा माझी चूक होती, कारण PYQ वाचल्यानं काहीच होत नाही. PYQचं ॲनालिसिस करावं लागते. जसं की एखादा प्रश्न आला समजा, उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला, जसं की राष्ट्रपतीवर एखादा प्रश्न आला की राष्ट्रपती संबंधी खालील विधाने लक्षात घ्या, आणि राष्ट्रपती संबंधी 4 विधानं दिले आणि 4 विधानात आपल्याला निवडायला लावले की खालीलपैकी कोणते बरोबर आहे, कोणते चूक आहे, अबड बकड काय काय ऑप्शन द्यायचे दिले. आणि त्याच्यानंतर आपण ते प्रश्न बघितला आणि वाचला फक्त, आणि कोणते चूक आहे आणि कोणते बरोबर आहे ते बघितलं, पण त्यानं काहीच होत नाही. त्याच्यानी आपल्याला काय करावं लागते, राष्ट्रपतीवर 21,000 मध्ये किती प्रश्न आले किंवा एखादा कोणता पेपर सेट असू द्या तुमच्याकडं जे आयोगाचे असले पाहिजे, पण ते तुम्ही राष्ट्रपतीवर किती प्रश्न आले, कोणत्या कोणत्या टॉपिकवर येत आहे. जसं महाभियोगावर आलं तर महाभियोग पुस्तकामध्ये जाऊन पाहणे. जसं की मी रंजन कोळंबे जास्तीत जास्त वापरलं, तर रंजन कोळंबेमध्ये मी महाभियोग बघितला नाही, म्हणजे प्रश्न वाचले सोडून दिलं. तसं केल्यामुळं PYQनं माझा म्हणजे विषय खतम करून टाकला, उट्ट्या झाला एकदम खरं एका म्हणजे गावरानी शब्दात सांगायचं झालं तर ॲनालिसिस झालंच नाही. त्याच्यानंतरचा पॉईंट जर सांगायचा झाला तर एखादा विषय स्वतःला सोपा वाटल्यास रिव्हिजनच करायची नाही. जसं की मला असं वाटत होतं की पॉलिटी नाही का बेस्ट आहे माझा, मी नाही का त्याच्यात मार्क घेऊ शकतो. जसं की आता 15 मार्काला विचारते बा, तर मी नाही का 12+ आरामशीर घेतो असं मला वाटत होतं स्वतःले. पण त्याच्याकडे मी दुर्लक्षच करून टाकलं, वर्षभर वाचलाच नाही ते विषय, कारण ते वाचला होता मी आधीच. तर असं केल्यामुळं नाही का त्याच्यात जे सोपे 4 क्वेश्चन असे सोपे होते की ते सर्वांनाच आले पण मला नाही आले, ते माझे चुकले. तर मी तिथं सुद्धा गेलो. तर असा एखादा जर कोणाला सोपा वाटला विषय तर त्याच्याकडे नाही का रिव्हिजन म्हणजे द्यास लागते त्या विषयाला. कोणताही विषय असो, मॅथ रिजनिंग असो, IT कोणताही असो, त्याची मॅथ रिजनिंग असली तर त्याचं प्रॅक्टिस करणे किंवा करंट अफेअर असणे तर त्याची रिव्हिजन करणे, ह्या गोष्टी केल्या नाही तर फेलच आहे. कोणताच विषय इझी धरता कामा नये. त्याच्यामुळं कोणताही विषय सोपा वाटला तर त्याला दुर्लक्ष करू नका. त्याच्यानंतर ओव्हर कॉन्फिडन्स असते. मला असं वाटत होतं आता मी 4 विषय केले, 5 विषय केले, तर हे विषय केल्याच्या नंतर आता मी पास होईन बा, काही टेन्शन नाही, बिनधास्त जाणं. कारण की बरेच जण म्हणते की टेन्शन घेऊ नका, बिनधास्त जा पेपरला. पण टेन्शन घ्यास लागते, टेन्शन घ्या लागते असं नाही, जेव्हा अभ्यासाचा टाईम असते त्या टायमाला टेन्शन घ्यास लागते. जसं की माझे जर समजा 2च विषय झाले आणि तीन करायचे आहे आणि माझ्याकडे 3च महिने आहे, तर त्या 3 महिन्यात आपल्याला या 2 विषयासोबत ते 3 विषय कसे करता येईल आणि याची रिव्हिजन पुरेपूर कशी करता येईल आणि कॉन्फिडन्सनं कसं जाता येईल. ओव्हर कॉन्फिडन्सनं नाही जायचं, समजा वाचूनच नाही जायचं, आपल्याला पुरेपूर व्यवस्थित केल्याच्या नंतर आणि PYQ व्यवस्थित ॲनालिसिस केल्याच्या नंतर आपल्याला जर PYQ सुटत असेल, टेस्ट सिरीज वगैरे लावायची गरज नाही, आयोगाचे जर पेपर केले तर चांगला रिझल्ट येऊ शकतो. तर ते माझी एक चूक होती की मी म्हणजे कॉन्फिडन्स होता पण जास्त होता की जाऊ दे बा, एखादा विषय सोडून द्यायचा. त्याच्यानंतर अतिमहत्त्वाचा विषय विज्ञान, समजत नाही म्हणून सोडूनच द्यायचा. जसं की विज्ञान मला नाही का जास्त म्हणजे काही टॉपिक आहे त्याच्यात मार्क घेण्यासारखे आहे, पण आता विज्ञान म्हटलं की असा मोठा विषय वाटत होता. स्टेट बोर्ड करा किंवा एखाद्या म्हणजे जे पुस्तक असते समजा MPSCचे जे कोर पुस्तक असते ते मोठे मोठे पुस्तक असते, त्याचे पेपर सेट असते, कोणते आपल्याला शब्द समजत नाही, त्याच्यात मॅथचे काही प्रश्न येते, मॅथ तर डोक्याच्या बाहेरच होतं, तर त्यामुळं ते विषयाकडं पण दुर्लक्ष केलं. तर त्याच्यामुळं त्या विषयानं पण घात केला. त्याच्यात मी आपण काही कुठं तुक्के मारतो, कुठेही आपले मार्क येते, तर त्या कारणानं याच्याकडं सुद्धा दुर्लक्ष केलं होतं. ते तुम्ही करू नका जर करत असेल तर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कन्सिस्टन्सी नसणे. कन्सिस्टन्सी नसणे म्हणजे काय नेमकं, तर बघा आता वर्षभर मी नाही का अभ्यास नाही का कसा तरी करत होतो किंवा करत नव्हतो, म्हणजे जायचं लायब्ररीत अभ्यास करायचा किंवा घरी करायचं, कधी कधी कुठं फिरायला जायचं, ह्या गोष्टी केल्यामुळं नाही का अभ्यासात नाही का एवढा मोठा परिणाम होऊन जाते, आपल्याला पता पण नाही लागत. आणि शेवटी शेवटी जे समजा आपण अभ्यास करतो मग तेव्हा जास्त करतो, पण त्यानं काही फरक पडत नाही तेवढा. पण आपण जर कंटिन्यू जसा स्टार्टिंगला करतो तसाच शेवटपर्यंत जर केला ना तर 100% रिझल्ट येते. त्यामुळं कन्सिस्टन्सी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर ॲड आली तेव्हाच अभ्यासाला म्हणजे सिरियस व्हायचं.
आता समजा ॲड आलीच नाही तर काय करतो आपण, जाऊ दे ना ॲड आलीच नाही, जागा किती येणार आहे, काय किती येणार आहे, असा माझ्याबाबत होत होतं असं, म्हणून मी सांगत आहो. तर ॲड आली नाही तर म्हणजे टेन्शन कमी घ्यायचं, अभ्यास नाही करायचा, बिंदास राहायचं. आता ॲड येत आहे म्हणा, तर ॲड आल्याच्या नंतर समजा एवढ्या एवढ्या जागा येणार आहे असं टेलिग्रामवर मेसेज इकडे तिकडे फिरत राहते, कुठून तरी काहीतरी माहीत होते, तेव्हा नाही का आपण अभ्यासाला बसतो आणि धीम्या गतीनं चालू ठेवतो. आणि चालू ठेवल्याच्या नंतर जशी ॲड आली तसं नाही का आपण जास्त करण्याचा प्रयत्न करतो, पण जास्त होत नसते. आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवून रोज अभ्यास केला, 5 तास जरी केला ना तरी कंटिन्यू ठेवावा लागते. पण समजा मी 5 तास अभ्यास नाही केला आणि शेवटी शेवटी आता ॲड आल्याच्या नंतर 2 महिने भेटत आहे मला, आणि त्या 2 महिन्यात नाही का मी 8-8 10-10 तास बसत आहो, पण माझी जे समजा गॅप जे पडला त्या गॅपमध्ये नाही का मी जे गोष्टी विसरलो ना ते पाठ करण्यासाठी किंवा आठवण्यासाठी मला खूप टाईम लागते. त्या कारणामुळं कन्सिस्टन्सीनं रिव्हिजन चालू ठेवावं लागते, म्हणजे दररोजची ॲड आल्याच्या नंतरच करायचं असं नाही करायचं. त्याच्यानंतर माझे काही मार्क होते 2023मध्ये मला 31.50च भेटले होते, कारण माझा काही एवढा अभ्यास नव्हता. माझा सेकंड अटेम्प्ट होता 2024चा, तर 31.50 होते. मी असाच म्हणजे अभ्यास चालू केला होता, मित्र करत होते, त्यांना चांगले मार्क येत होते, तर त्यांच्या मार्गदर्शनातून थोडं करण्याचा प्रयत्न केला, तर मला तेव्हा 31.50 मार्क भेटले होते आणि त्यांनी चुका सांगितल्या होत्या, मी सुधरवण्याचा प्रयत्न केला, पण एवढा काही फोकस केला नव्हता. 2024मध्ये मी 49.25 मिळाले मला, पण माझा रिझल्ट गेला, म्हणजे Fail झालो मी, कारण 56वर कट ऑफ लागला होता, 56.50वर, तर म्हणजे आमचा माझ्या कास्टचा स्पेशली. तर आता 2025ला काय होणार काहीच माहीत नाही, पण तुम्हाला एवढं नक्की सांगतो, मी हे जे चुका केल्या हे सुधरवण्याचा प्रयत्न करत आहोत. रोज काहीतरी म्हणजे नवीन ॲड करण्याचा प्रयत्न करत आहोत, नवीन म्हटल्यापेक्षा जे आयोग विचारते ती गोष्टी ॲड करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या 2025च्या Combineमध्ये माझा चांगला रिझल्ट येईल किंवा मी प्री पास होणार आणि मेन्सला मला चान्स भेटणार. तर त्या कारणामुळे तुम्ही जर ह्या चुका करत असाल आणि याच्या व्यतिरिक्त अदर कोणत्या करत असाल, तुमचे कोणी मित्र, मार्गदर्शक, शिक्षक कोणी असो, त्यांच्याकडून जर तुम्ही मार्गदर्शन घेत असाल आणि ते जर तुम्हाला सांगत असाल की हे चुका तुम्ही करायला नाही पाहिजे, तर तुम्ही ह्या चुका बिलकुल करू नका, कारण वर्ष जाते आणि वर्ष गेलं ना तेव्हा काहीच वाटत नाही पहिले जेव्हा आपण वर्ष घालवतो, पण जेव्हा रिझल्ट येते तेव्हा आपण थोड्याशा मार्कानं कटतो ना, तेव्हा खूप म्हणजे नुकसानकारक गोष्ट आहे ते. मी Rajyseva पण दिली होती 2024ची, त्यात मला 90.50 मार्क भेटले होते, पण त्याच्यातही माझा रिझल्ट गेला, 104वर कटावा लागला होता आमचा. तर त्या कारणामुळं आता मी 2025ची तयारी करत आहोत. सोबत सोबत मी व्हिडिओ पण टाकत असतो की मला असं वाटते की या या विषयावर किंवा या या टॉपिकवर प्रश्न येणार, ते ते टॉपिक मी घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जे माझे सबस्क्रायबर किंवा माझे मित्र आहे त्यांना पण त्यातून काहीतरी मिळावं आणि त्यांचा पण रिझल्ट यावा, सोबत माझा पण यावा. त्या कारणामुळं मी काहीतरी इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला माझ्या चुका जर कळल्या असन आणि तुम्ही जर करत असाल तर ह्या सुधारवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला नाही का येणाऱ्या Combineमध्ये यश मिळेल. सर्वांना त्या गोष्टीची शुभेच्छा देतो मी. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या खरंच चुका आपण करत आहोत आणि आपण हे सुधरवायला पाहिजे, आणि जर तर व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.